आमच्यासारख्यावर 30-30 केसेस झाल्या साहेब त्या कालावधी, 30-30 गुन्हे. आणि रात्री 11:30ला पोलीस पाठवायचे, आहेत का घरात म्हणायचे. इतके वाईट दिवस काढले साहेब आम्ही, पण कुणाच्या दारात गेलो नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, काही लोक म्हणतात बीड जिल्ह्याची बदनामी होते, बीड जिल्ह्याची बदनामी होते, पण साहेब या जिल्ह्याने क्रांतिसिंह नाना पाटलांना निवडून दिलं, या जिल्ह्याने रखमाजी पाटील गावडेंना निवडून दिलं, ज्यांचं गाव 3 किलोमीटर अंतरावर आहे, धनगर समाजाचे होते ते, त्यांना या जिल्ह्याने निवडून दिलं. माननीय केशर काकू क्षीरसागरांना या जिल्ह्याने निवडून दिलं. या जिल्ह्याने बबनराव ढाकणे साहेबांना निवडून दिलं. या जिल्ह्याने प्रमोदजी महाजन साहेब एवढा उंचीचा माणूस या जिल्ह्याने दिला. आणि गोपीनाथरावांचं तर काय सांगायचं, गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एवढा नेता, पहाडा एवढा नेता या जिल्ह्याने दिला साहेब. आणि इथं आज जो आपण कार्यक्रम घेतोय ना, ती ही जमीन चालली होती रक्षा मंत्रालयाकडं. 3 दिवस साहेब माझ्यासाठी तिथं झोपून राहिले. प्रमोदजी मंत्री होते, मी आमदार होतो पहिल्या टर्मचा. धोंडे साहेब पाय पाय निघाले होते. आम्ही म्हणलं यांना महाराष्ट्राच्या पुढे जाऊन द्यायचं नाही, म्हणून ते स्वतः संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस साहेबाकडे आले आणि हे कॅन्सल करून घेतलं. आणि म्हणून आज आता हा प्रकल्प या ठिकाणी आपण करतोय. शाहूराव पाटील, माधवराव पवार, सुंदरराव सोळंके साहेब, या जिल्ह्याने शिवाजीराव पंडित दादा, जे आजही छत्र आम्हाला पाया पडायला शिल्लक आहे, ते छत्र सुंदरराव सोळंके, शिवाजीराव पंडित साहेब आणि विमलताई मुंदडा सुद्धा या जिल्ह्याने नेते दिल्या. असे अनेक राजकारण्यांची जडणघडण या ठिकाणी सगळ्यांची झाली. विखे पाटील साहेबांना आमच्या इकडचं बऱ्यापैकी सगळं माहिती आहे. त्यांचे वडील आदरणीय बाळासाहेब विखे पाटील साहेब हे राज्यमंत्री अर्थ असताना सुद्धा आम्ही त्यांच्याकडे गेलतो. गेल्याबरोबर एका दिवसात काम आमचं करून दिलं होतं साहेब. तसं विखे पाटील सुद्धा आमचं काम करतात, गेल्यानंतर झटकन काम करतात. महसूलचं बऱ्यापैकी काम त्यांनी आमचं केलं आणि एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय, त्याच्यावरती आज बोलत नाही. पुन्हा एकदा तुम्हाला आणि त्यांना आम्ही सत्काराला बोलू, त्यावेळेस बोलू, आज नाही बोलणार. अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रशासकीय अधिकारी म्हणून राजेश कुमार, जे आज महसूलचे सेक्रेटरी ACS आहेत, त्यांनी इथे या जिल्ह्यात काम केलं. आनंद लिमये साहेब 4 वर्षापेक्षा जास्त, 5 वर्ष राहिले. राजेश कुमार सुद्धा 4 वर्ष राहिले. सुनील केंद्रेकर साहेबासारखा माणूस इथं 4 वर्षापेक्षा जास्त राहिला. नवल किशोर राम, आज साहेब तुम्ही नवल किशोर रामांना इथून उचलून संभाजीनगरला दिलं, पुण्याला दिलं. मी आता काल परवा गेलतो, CPMO ऑफिसला आहेत ते नवल किशोर राम, यांनी इथं काम केलं. आणि पोलीस अधिकारी संतोष रस्तोगी साहेब, संतोष रस्तोगी साहेबांनी इथं काम केलं. लक्ष्मी गौतम सारख्या SPनी या जिल्ह्यात काम केलं. माननीय मुख्यमंत्री, परंतु काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली होती. परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा. आवडली साहेब, सगळ्यांना आवडली ती जी कणखर भूमिका. आणि तुम्ही जे म्हणले ना, मी कुणालाच सोडणार नाही, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, अजून राख, वाळू, भूमाफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि तुम्ही ते लावाल ही आमची खात्री आहे. आणि माझं भाग्य, परम भाग्य, सगळ्या मतदार संघाच्या समोर सांगतो की 1999 ते 2004 5 वर्ष साहेबांचे कागद त्यांचा बॉक्स खालून वर काढून द्यायचं काम मी करायचो. शेजारी माग पुढं बसण्याची संधी मला मिळाली साहेब 1999ला. मी फार छोटा माणूस आहे. गंगाधरराव फडणवीस साहेब तरी MLC होते, माझा बाप ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा झाला नाही, तरी तुम्ही मला शेजारी बसून घेतलं, त्याच्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. 2000 साहेब माझ्यावर हरळ उगवली असती. हरळ उगवणे म्हणजे काय हे माहिती आहे. 2019 पासून माझ्यावर, माझ्या कुटुंबावर कटकारस्थाने करून वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचं काम झाला, प्रयत्न झाला, परंतु आपण माझ्या पाठीमागे दत्त म्हणून उभा राहिलात हे सुद्धा सगळ्या लोकांना या ठिकाणी सांगतो. साहेब, मला चांगलं आठवतंय, 2019 मध्ये पूर्ण बहुमत येऊन सुद्धा तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाला नाहीत. जनादेश तुमच्या बाजूने होता, पण पहाटच आमचा जनादेश चोरून नेला.
ज्या प्रकारे आपल्यावर आणि त्या कालावधीत ज्या प्रकारे आपल्यावर राजकीय आणि कौटुंबिक जीवनातून उद्ध्वस्त करण्याचे कटकारस्थानं राखली गेली, रचली गेली, परंतु आपण कुशाग्र बुद्धीने जो संघर्ष केला ना साहेब, त्याला तोडच नाही, त्यावर मात केली आपण. आणि त्याला तोडच नाही, बिनजोड पहिलवान म्हणतात, तो बिनजोड पहिलवान आहेत तुम्ही.